मित्रांनो, पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण phonepe गुगल पेच्या काही नवीन ऑप्शनविषयी माहिती घेणार आहेत. phonepe गुगल पे जर आपण वापरत असाल तर आपल्याला हे नवीन ऑप्शन माहिती असायलाच हवे. मित्रांनो, आपण पेमेंट करताना एखाद्याला जर पेमेंट करायचं असेल तर कसं करता? ॲप आपण ओपन करता, क्यू आर स्कॅन करता किंवा मग एखाद्याचा मोबाईल नंबर टाकून त्याच्यावर पेमेंट करता किंवा बँक अकाउंट ॲड करून पेमेंट करता किंवा मग U P I I D टाकून आपण त्याला एखाद्याला पेमेंट करतो. परंतु आजचा जो व्हिडिओ आहे, हे जे ऑप्शन आहेत ते बऱ्याच जणांना माहिती असतील, परंतु ह्या व्हिडिओच्या माध्यमातून ज्यांना हे ऑप्शन माहिती नाही अशासाठी हा आजचा व्हिडिओ आहे. तर हे पेमेंट अगदी सोप्या पद्धतीने आपल्याला कसं करायचं आहे ह्या व्हिडिओमधून आपल्याला बघायचं आहे. तर मित्रांनो, phonepe किंवा गुगल पेमधून पेमेंट करण्यासाठी आपण नॉर्मली काय करतो, सुरुवातीला हे phonepe आपण ओपन करतो. त्याच्यानंतर इथं क्यू आर स्कॅन, जर क्यू आरने पेमेंट करायचं असेल तर क्यू आर स्कॅन करतो, अशा पद्धतीने पेमेंट करतो. त्याच्यानंतर टू मोबाईल नंबर इथून पण आपण पेमेंट करू शकतो. पण आज मी सांगणार आहे तुम्हाला हे phonepe मधून कसं पेमेंट करायचं ॲप न ओपन करता. ह्या फोनपेच्या ॲपवर आपल्याला असं लॉंग प्रेस करायचं आहे. त्याच्यानंतर इथे चार ऑप्शन येतात, transactions, send money, scan any Q R आणि बँक बॅलन्स. तर आपल्याला एखाद्याला जर पेमेंट करायचं असेल मोबाईल नंबरवर तर डायरेक्ट इथं आपण सेंड मनीवर क्लिक करू शकतो. त्याच्यानंतर कॉन्टॅक्ट सर्च करू सर्च करून आपण इथं अशा पद्धतीने पेमेंट करू शकतो. त्याच्यानंतर लॉंग प्रेस परत एकदा करायचं आहे, स्कॅन एनी क्यू आर, इथं पण आपण डायरेक्ट हा स्कॅन क्यू आर करू शकतो. आणि आपण इथून बँक बॅलन्स पण चेक करू शकतो. लॉंग प्रेस करायचं परत एकदा आणि इथून आपण बँक बॅलन्स चेक करू शकतो. तर असे हे ऑप्शन आहेत मित्रांनो. त्याच्यानंतर फोनपेमध्ये अजून एक नवीन ऑप्शन आलेला आहे मित्रांनो. आपल्याला इथं प्रोफाईल फोटोवर क्लिक करायचं आहे. खाली आल्यानंतर इथं shake to scan म्हणून एक नवीन ऑप्शन आलेलं आहे. हा ऑप्शन जर आपल्याकडं असा बंद असेल, ऑफ असेल तर आपल्याला ह्याला ह्या टॉगलला अगोदर ऑन करून घ्यायचं आहे. आता पहा मी काय करतो, आपल्याला जर आपल्याला एखादा क्यू आर स्कॅन करायचं तर phonepe ॲप ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर हा मोबाईल मी असा हलवतोय, हे पहा, हे क्यू आर स्कॅनचा हा ऑप्शन ॲटोमॅटिक ओपन होतो. ह्यालाच म्हणायचं shake to scan. तर अशी ही महत्त्वपूर्ण माहिती होती मित्रांनो. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर आपण नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.